नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत भिवंडी येथील मतदान केंद्रावर आणि ह्या मतदान केंद्रावर आपण आता आपल्याला ह्या मतदान मोजणीचे अपडेट देत आहोत. तर खरं तर ह्या मतदान केंद्राच्या परिसरामध्ये नेटवर्कची व्यवस्था नसल्याने बऱ्याच तांत्रिक अडचणी येतात, परंतु आत्तापर्यंत 6 फेऱ्या जवळपास झालेल्या आहेत. सहाव्या फेरीचा रिपोर्ट आता आम्ही तुमच्यासमोर सादर करतोय. त्याच्यामध्ये कपिल पाटील जे आहेत त्यांना 1,00,432 मतं पडलेली आहेत, तर बाळ्यामामा म्हात्रे यांना 1,27,596 मतं पडलेली आहेत आणि निलेश सांबरे यांना 64,233, तर नोटाला 1449 अशी मते पडलेली आहेत. त्यामध्ये बाळ्यामामा म्हात्रे हे 22,000ंनी लीडला आहेत. सध्या बाळ्यामामांचं पारडं जड आहे. महाविकास आघाडीची ही आजची ही जी भिवंडी लोकसभेची जी जागा आहे ती विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे. अजूनही बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत, मात्र आत्ता सद्यस्थितीत वातावरण जर पाहिलं तर बाळ्यामामाचे समर्थक असतील, पदाधिकारी, जे काही मावियाचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये जल्लोष पाहायला मिळतो.
सहाव्या फेरी अखेर उमेदवार न्याय मिळालेली मते: कपिल मोरेश्वर पाटील 1,04,032, बाळ्यामामा सुरेश गोपीनाथ म्हात्रे 1,27,596, सत्तार अन्सारी 1830, अशोक भिकू बहादरे 532, कांचन विनायक वकारे 6853, खान मोहम्मद अक्रम अब्दुल हनान 431, दानिश एजाज अहमद शेख 449, मोहम्मद खलील अन्सारी 200.